पालिकेच्या जयभवानी प्रशालेच्या मैदानावर सकाळच्या वेळी विविध खेळ खेळले जातात. दुपारच्या वेळी शाळा भरते, विद्यार्थ्यांना ज्ञानाचे धडे दिले जातात. रात्रीच्या सत्रात मात्र मद्यपानचा सुळसुळाट. पहा JanadarpanNews चॅनेलचा विशेष वृत्तांत.
भवानी पेठेत महापालिकेची जय भवानी प्रशाला ही जुनी शाळा असून या शाळेअंतर्गत मनपा वारदमड्डी कन्नड शाळा व मनपा मुलांची शाळा क्रमांक 29 याही शाळा कार्यरत आहेत. नुकताच जय भवानी प्रशालेत शिवसेना ठाकरे गट प्रभाग क्रमांक 3 यांच्यातर्फे विद्यार्थ्यांना वह्या वाटपाचा कार्यक्रम होता. यावेळी शाळेच्या दुरावस्थेची क्षणचित्र JanadarpanNews चॅनलच्या कॅमेऱ्यात कैद झाले आहेत. या शाळेतील वर्गखोल्यांचं छत पडल्यानं पावसाळ्यात पाणी गळती होते, त्यामुळे पावसाच्या साचलेल्या पाण्यातच विद्यार्थ्यांची शाळा भरते. रात्रीच्या वेळी शाळेच्या परिसरात मद्यपी लोकांचा सुळसुळाट असतो. मात्र या प्रकारामुळे विद्यार्थी वर्गाला नाहक त्रास सोसावा लागतोय. शाळेच्या या वर्गखोलीत व संगणक असणाऱ्या खोलीत पाण्याच्या गळतीमुळे पाण्यातच विद्यार्थी बसतात, त्यामुळे त्यांच्या आरोग्यास धोका निर्माण झालेला आहे. साचलेल्या पाण्यामुळे लाखो रुपये किमतीच्या संगणकाचं नुकसान होण्याची शक्यता नाकारता येत नाही. तसेच विद्यार्थ्यांचं शैक्षणिक साहित्यही भिजू शकतं, अधिक नुकसान होऊ शकतं. छतांचीही दुरवस्था झाली. छतांवरील पत्र्यातून पाणी वर्गात साचतं. मग विद्यार्थ्यांनी शिकायचं कसं, शिक्षकांनी ज्ञानाचे धडे कसे द्यायचे, असा सवाल निर्माण होतोय. रात्रीच्या वेळी मद्यपी दारू ढोसून बाटल्या फोडतात, त्यामुळे एखादी दुर्घटना घडल्यास जबाबदार कोण अशी चर्चा पालकातून रंगली आहे. शाळेच्या व्यवस्थापनानं पालिका शिक्षण मंडळाकडे तक्रार करूनही त्याकडे दुर्लक्ष केलं जात आहे. मनपा शाळांची स्थिती वाईट झाली आहे. विद्यार्थी वर्गाच्या शैक्षणिक प्रगतीसाठी आपण आवाज उठवणार आहोत, अशी प्रतिक्रिया शिवसेना ठाकरे गटाचे नेते प्रताप चव्हाण यांनी दिली आहे.
मी शिक्षण मंडळाचा सभापती होतो. शाळा कशी असली पाहिजे, शिक्षक कसे असले पाहिजे, विद्यार्थी पटसंख्या वाढवण्यासाठी अनेक म्हणजे असं गोष्टी आम्ही केलेल्या आहेत. पण तिथं आल्यानंतर भैया वाईट परिस्थिती आहे की पावसामध्ये पाणी गळत आहे, शाळा गळत आहे. शाळेचं गळत असताना पाण्याच्या बाजूला विद्यार्थी बसलेले आहेत, त्याचं दुःख जास्त आपल्याला होत आहे.
सदर शाळेच्या मोकळ्या मैदानात ओपन जिम सुद्धा आहे. येथे सकाळच्या वेळी नागरिक व्यायामासाठी येतात, तसेच तरुण व बालवर्ग मैदानात खेळण्यासाठी येत असतात. त्यांना सुद्धा अनेक अडचणींना तोंड द्यावं लागतं. शाळेच्या परिसरात रात्रीच्या वेळी मद्यपींची शाळाच भरली जात असल्याचं चित्र दिसून येत आहे. मैदान परिसरात घाणीचं साम्राज्य पसरलंय, त्यामुळं सर्वांचंच आरोग्य धोक्यात आलंय. जयभवानी प्रशालेच्या आवारातील मद्यपी लोकांचा बंदोबस्त करावा, जेणेकरून लोकांना मोकळा श्वास घेता येईल, अशी मागणी माजी सभागृह नेता सुरेश पाटील यांनी पालिका प्रशासनाला केली आहे.
की या भागामध्ये दारू पिणारे लोक जास्त येऊन सर्वीकडं चारी बाजूला दारू पित बसलेले आहेत. त्याच्या इथं ओपन जिमखाना आहे, लोक जिमखान्यामध्ये बी, ओपन जिमखान्यामध्ये बी व्यायाम करत आहेत. असं असताना एवढ्या मोठ्या प्रमाणात इथं जोडभावीपेठ पोलीस चौकी असताना या ठिकाणी लोक दारू पित बसतेत, हे फार मोठं म्हणजे प्रभागाचं नाचक्की आहे. यामध्ये जोडभावीपेठ पोलीस चौकी असताना सहित या भागात कुठलेही पोलिसांनी किंवा पोलीस अधिकाऱ्यांनी लक्ष देत नसल्याने या ठिकाणी मोठ्या प्रमाणात बाटल्या वगैरे फोडून या ठिकाणी काठीचं प्रॅक्टिस करत असताना ते बाटल्या विना म्हणजे पायात चप्पल न करता प्रॅक्टिस करणारे आमचे सिद्धेश्वर भक्तगण यांना काचं टोचून या ठिकाणी रक्तबंबाळ होण्याची शक्यता नाकारता येत नाही. म्हणून इथल्या सर्व जे दारुडे या ठिकाणी बसतेत ते दारू पिणाऱ्यांचा सर्व बंदी घालावी, नाहीतर त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा.
पालिकेच्या शाळांची दुरवस्था सुधारण्यासाठी पालिका प्रशासनाला कधी जाग येणार, अशी अपेक्षा सोलापूरकरातून व्यक्त केली जाते.